नमस्कार मित्रांनो, तर आपल्या Royal shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज अतिशय मुसळधार मित्रांनो पाऊस झालेला आहे. मित्रांनो, जिकडे तिकडे बघल तिकडे पाणीचा मित्रांनो, पाणी सध्या मावेल आहे मित्रांनो. सगळं घराच्या कडनी सगळं पाणीच आहे मित्रांनो. बघा तुम्ही किती मोठा पाऊस झाला आज. हा पाऊस मित्रांनो माढा तालुक्यातील मानेगाव येथे पडलेला आहे मित्रांनो. पाऊस अतिशय मुसळधार. तुमच्या इकडे पाऊस आहे का नाही मित्रांनो, कमेंट करून सांगा नक्की. ढगफुटीप्रमाणे पाऊस झाला मित्रांनो, ढगफुटी. अजून पाऊस झाला, एक तास झाला मित्रांनो, पाऊस थांबला सध्या नाही. असं शेतकऱ्यांना मित्रांनो पावसानं साथ दिली तर काय तर आहे, नाही तर काही सध्या नाही मित्रांनो. अतिशय जोरात पाऊस चालू आहे. कांद्याचं सारं फुल भरले, तर कांदा पेरलेला आहे समजा फुल फुल टू फुल झाले. अजून पाऊस फुल चालू आहे. कसा आहे मित्रांनो पाऊस, कसा आहे नजारा? यो नाद फक्त एक शेतीचा. शेतकरी असाल तर नक्की मित्रांनो लाईक करा ह्या पावसासाठी मित्रांनो. काहीच दिसना पुढचं सध्या, काही दिसना मित्रांनो. थोड्याच वेळात आपण तळ्याकडे जाणार आहोत मित्रांनो. आपल्या तळ्यात किती पाणी आले बघायला. कधीच तळ भरत नाही मित्रांनो, यंदा किती भरले बघू आता.